हाय हॅलो नमस्कार, मी सोनाली, सोनाज आर्ट अँड ब्लॉग्समध्ये तुमचं स्वागत करते. तर दहा जून आणि अकरा जून, तर काल होता दहा जून आणि आज आहे अकरा जून. तर दहा जूनला असतो आयुषचा बड्डे आणि अकरा जूनला अर्जुनचा बड्डे. आयुष म्हणजे माझा मामाचा मुलगा आणि अर्जुन माझा मुलगा. तर अर्जुन आणि आयुष दोघांची इच्छा असायची की बड्डे एकत्रच झाला पाहिजे आणि पाचवा आणि पंधरावा यावेळेस त्यांचा बड्डे एकत्रच करायचा होता. पण नियतीच्या मनात काहीतरी वेगळंच होतं. अंगाखांद्यावर खेळलेलं माझं लेकरू आयुष, त्याच्यासोबत असं काही घडलं की कुणासोबतच असं हे घडू नये, कुणासो कोणाच्याच दुःख हे वाट्याला येऊ नये. अचानक त्याचं डोकं दुखायला लागलं, त्याला दवाखान्यात ॲडमिट केलं, ब्रेन ट्यूमर सांगितला. इमर्जन्सीमध्ये त्याला ॲडमिट करावं लागलं दीनानाथ मंगेशकरला. इमर्जन्सीमध्ये त्याचं दोन दिवसात ऑपरेशन करावं लागलं. ऑपरेशन एवढं रिस्की होतं की ते सक्सेसफुल झालं. आमचं बाळ त्यातनं सक्सेसफुली बाहेर पडलं. आमच्यासाठी ती दिवाळी होती आणि छान असं त्याचं आम्ही welcome केलं. कारण असं ऑपरेशन होतं की डॉक्टरांनी सांगितलेलं की ऑपरेशन नाही होऊ शकत, सक्सेसफुल नाही होऊ शकत, खूप उशीर झाला आहे तुम्हाला. आणि त्यातनं हे आमचं बाळ बाहेर पडलं, जे सद्गुरूच्या आज्ञेतलं होतं, सद्गुरूंच्या बैठकीतलं होतं, नित्यनियमाची पूजा करणारं लेकरू आमचं होतं, सगळ्यांच्या आवडीचं, जो सगळ्यांना आवडायचा आणि एकदम आदर्श मुलगा आमचा होता. आणि तो ह्यातनं बाहेर पडला आणि आमच्यासाठी त्या दिवशी दिवाळी होती. असं आम्ही त्याचं सेलिब्रेशन केलं. जे काही नवस होते सगळ्यांनी त्याचे नवस फेडले, अभिषेक घातले, कारण आमचं आमचं बाळ यातनं बाहेर आलं होतं. सगळं छान चाललं होतं. आम्ही मस्त सेलिब्रेशन केलं. त्याच्यासाठी आम्ही फिरायला जायला लागलो, कारण दवाखान्यातनं तो वैतागलेला, थकलेला, औषधं, उपचार, केमोथेरपी, फिरायला जायला लागलो. खूप आनंदी होतं आमचं बाळ. कोकणात गेलो आठ दिवस फिरायला, तिथं त्याने सगळं एन्जॉय केलं, सगळ्या राईड्स केल्या. आणि आता आम्ही म्हणजे सुटकेचा निश्वास सगळ्यांनी त्याच्या आईवडिलांनी आम्ही सोडला की आमचं बाळ यातनं बाहेर पडलं. कारण एवढा तो हेल्दी आणि ठणठणीत, एवढी एवढी फास्ट ग्रोथ की डॉक्टर पण खुश झाले होते की एवढं क्रिटिकल ऑपरेशन आणि हा मुलगा एवढा एवढा क्विक याची ग्रोथ झाली. आणि खूप छान असं सगळं चालू झालं. पुन्हा तो शाळेत जायला लागला, एक्झाम दिली आणि सगळे कसे निश्चिंत झाले. पण म्हणतात ना, ते नियतीच्या मनात काहीतरी वेगळंच असतं. आमचं शहाणं आणि गुणी बाळ त्या देवाला पण इतकं आवडलं की त्याला पण मोह नाही आवरला की त्याला परत त्याच्याकडे बोलवून घेण्याचा. आणि अचानक सगळं दिवाळी वगैरे सगळे सण झाले आणि अचानक त्याला त्रास चालू झाला फेब्रुवारीमध्ये की त्याच्या पायातनं त्राण निघून गेले, त्याचे पाय काम करायचे बंद झाले. तरी पण आम्ही होप सोडले नव्हते, आमचा देवावर विश्वास होता. आणि म्हटलं चला सगळ्या ट्रीटमेंट घेऊन आपण ह्याला पुन्हा बाहेर काढू. पण ते शक्य नाही झालं. आमच्या बाळाच्या एक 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 अवयवामधनं त्याचा तो कॅन्सर पसरत गेला त्याच्या शरीरात. त्या ट्यूमरमध्ये त्याला कॅन्सरची लागण झाली होती आणि तो कॅन्सर त्याच्या हळूहळू शरीरात पसरत गेला आणि डॉक्टरांनी सांगितलं की आता काहीच होऊ शकत नाही. पंधरा दिवस फक्त आमच्या बाळाचं डोकं दुखलं आणि त्यातनं एवढा मोठा अघटित हा प्रकार घडला आणि पाक देव आमच्यापासून त्याला घेऊन गेला. सगळे प्रयत्न केले, देव, डॉक्टर, त्याचे मित्र त्याला रोज भेटायला यायचे की आपला मित्र ह्यातनं बाहेर पडणार आहे. त्याचे मित्र पण खचून जात होते त्याला बघून, त्याची अवस्था बघून. पंधरा दिवस फक्त डोकं दुखलं, आधी काहीच त्याला त्रास नव्हता आणि अचानक असं काहीतरी अघटित घडलं की सगळेजण खचून गेले. मित्रांना पण वाटत होतं की आपला मित्र ह्यातनं बाहेर पडणार आहे. ते त्याला भेटायला यायचे, हसवायचे की तो हसेल, लवकर उठेल, पण असं काहीच घडलं नाही. रोज त्याला बघा तुम्ही त्याची अवस्था. त्यामुळं मला प्रत्येक पालकांना एकच विनंती करायची आहे, थोडंसं जरी काय दुखलं तरी त्याकडे दुर्लक्ष करू नका. आम्ही पण दुर्लक्ष केलं नव्हतं, आम्ही पण डॉक्टरकडे जात होतो, सगळ्या ट्रीटमेंट, गोळ्या, औषधं सगळं केलं, पण डोक्याचा एम आर आय करायला उशीर झाला आणि तो त्याचा ट्यूमर खूप फोर्थ लेवलला, फोर्थ स्टेजचा त्याचा ट्यूमर झाला. तो काढून त्याला कॅन्सरची लागण झाली आणि कॅन्सर त्याचा एवढा ॲग्रेसिव्ह होता की डॉक्टरांनी सांगितलेलं की आता ह्याला परत कधीच त्रास होणार नाही. तो अचानक त्रास चालू झाला आणि तो त्याच्या शरीरात एवढा क्विक पसरत गेला की आमच्या बाळाला आमच्यापासून जावं लागलं. त्याची अजिबात इच्छा नव्हती, खूप स्वप्न होती, त्याला पण माहीत होतं मी बरा होणार आहे यातून, मी लवकर बाहेर पडणार आहे, कारण त्याने कधीच होप सोडले नव्हते आणि आम्ही त्याला कळू पण दिलं नव्हतं. औषधं वगैरे सगळं जिथल्या तिथं तो घेत होता, कधीच कुठल्या गोष्टीला नाही नाही बोलला, कारण त्याला माहीत होतं मी यातनं बाहेर पडणार आहे. पण असं नाही झालं, कारण तो देवाला एवढा आवडला की देव आमच्यापासून त्याला लवकर घेऊन गेला. पण तो लवकर पुन्हा परत येणार आहे आमच्यात, कारण त्याची खूप स्वप्न आहेत, खूप इच्छा आहेत, त्या त्याला पूर्ण करायच्या आहेत, त्यासाठी तो पुन्हा येणार आहे रिटर्न. पण असं काहीतरी होईल असं कधीच वाटलं नव्हतं. त्या
सोळा मार्चला तो आम्हाला सोडून गेला.
आणि दहा जूनला त्याचा पंधरावा बड्डे. त्याचे मित्रमैत्रिणी आले त्याचा बड्डेसाठी, त्याला गिफ्ट घेऊन आले, केक घेऊन आले. अजून पण तो आहे आमच्यासाठी, आमच्या आजूबाजूलाच आहे. त्याच्यासाठी छान गिफ्ट घेऊन आले. पण असं कधी वाटलं नव्हतं की आयूचा पंधरावा बड्डे आम्हाला असं साजरा करावा लागेल, कारण दोघांचा, अर्जुनचा आणि आयुषचा बड्डे एकत्र करायचा होता. तर खूप छान असा फोटो त्याचा आणला. खूप देखणं होतं आमचं बाळ. आणि अशा फोटोला ओवाळून त्याचा बड्डे सेलिब्रेट करावा लागेल असं कधीच वाटलं नव्हतं. कधीच कुणावर अशी वेळ येऊ नये, कुठल्याच दुश्मनावर नाही, कारण हे काय दुःख आहे ना ते त्या आई बापालाच माहिती. कधीच कोणावर अशी वेळ येऊ नये. आणि मग मित्र आले त्याचे, त्याचे मित्र पण एवढे छान आहेत की असं वाटलं आयुष आमच्यासोबत आमचा. आणि त्याचा बड्डे आम्ही सेलिब्रेट केला. आम्हाला माहित होतं आयुष जिथून बघतोय ना तो त्याला खूप बरं वाटत असणार आहे की माझे मित्र मैत्रीण, त्याचा मित्रांवर खूप जीव होता. त्याला पण वाटलं असेल की माझे मित्र आले, त्यांनी माझा बर्थडे केला.
आणि असा त्याचा Birthday आम्ही सेलिब्रेट केला सगळ्यांनी. सगळ्यांनी खूप त्याला आशीर्वाद दिले, पण त्या आशीर्वादाच्या बळावर तो परत येणार आहे. कसा येईल, कधी येईल माहिती नाही, पण तो नक्की येणार आणि तेव्हा तो नक्कीच दीर्घायू होऊन येणार आहे. कारण बैठकीतलं आमचं बाळ होतं हे. आणि त्याच्या मित्रांनी, त्याच्या आईने त्याच्यासाठी खास त्याचा त्याच्या आवडीचा केक आणला होता. आणि दहा जूनला असा त्याचा Birthday आम्ही सेलिब्रेट केला. त्याच्या मित्रमैत्रिणींना खाऊ आणला. त्यांच्या रूपात मला माहिती आहे तो पण कुठेतरी बसला असणार आहे, त्याला पण कुठेतरी बरं वाटत असणार आहे. पण खरंच अशी वेळ कधीच कोणावर येऊ नये देवाने, अशी कधीच कोणावर वेळ आणू नये. कारण आता जे चाललंय समाजात, जे काही आजारपण, कॅन्सर हा असा आजार आहे की पदोपदी ऐकायला मिळतोय, जे जिथे बघायला तिथे ऐकायला मिळतोय. त्यामुळे तुम्ही खूप काळजी घ्या तुमच्या मुलांची, स्वतःची. सगळेजण मित्र त्याचे इमोशनल झाले, सगळ्यांना खूप छान वाटलं. आम्हाला पण वाटलं की आमचं आयुष आमच्या सोबत आहे. त्या दिवशी मुलं आली, खूप छान वाटलं. सगळ्यांनी त्याचा Birthday केला आणि आयुष आणि अर्जुनचा Birthday तर एकत्र करायचाच होता. अकरा जूनला अर्जुनचा Birthday होता, त्यामुळे ठरवलं होतं की काय करायचं आता, काय करणार, पण ठरवलं की नाही अनाथ आश्रमात जाऊ, ज्या मुलांना कोणी नाहीये ना त्या मुलांसोबत जाऊन आपण सेलिब्रेट करू.
त्यामुळे आयुष आणि अर्जुनच्या नावाचा केक घेतला. आयुषला चॉकलेट फ्लेवर खूप आवडायचा म्हणून चॉकलेट केक आणला.
तर कुठल्याही पद्धतीचं शो ऑफ किंवा हे काही नाही आहे, कारण हे दुःख इतकं मोठं आहे ना की मला असं वाटलं की आपलं बाळ तर आपल्यापासून सो गेलं आहे निघून, तर अशा बाळांकडे जाऊ की ज्यांचं कोणी नाही आहे. कारण हे दुःख खूप मोठं आहे की आपलं जवळचं आपल्यापाशी नाही आहे. हे दुःख खरंच एवढं मोठं आहे ना की ते जन्मभर ते तसंच राहणार आहे सोबत. म्हणजे ती त्या आठवणी, ते प्रेम ते नाही विसरू शकत. मग म्हटलं की चला की अशा मुलांपाशी जाऊ की ज्यांना कोणीच नाही आहे, ज्यांचे आईवडील नाही आहेत. आपली बाळं आपल्यापाशी हट्ट करतात, आपल्याला हक्काने काही मागू शकतात, पण या मुलांचं काय, त्यांना आईवडील नाही आहेत, कोणापाशीही हट्ट करत असतील, कोणापाशी मागत असतील, काय हवं असल्यावर, काय त्रास होत असल्यावर, काय दुखत असल्यावर. तर म्हटलं चला माझ्या आयुषचा आणि अर्जुनचा Birthday आपण इथं सेलिब्रेट करू की जेणेकरून त्यांच्या चेहऱ्यावर एक स्माईल येईल आणि कुठेतरी माझा आयुष पण म्हणत असेल, त्याला आनंद होत असेल आयुषला हे बघून की नाही, की अशा मुलांच्या चेहऱ्यावर आनंद आलाय त्यांच्या बड्डेमुळे दोघांच्या, की ज्यांचं कोणी नाही आहे. त्यामुळं कुठे खारीचा वाटा थोडासा मला काहीतरी चान्स मिळाला करायला तो मी केला आहे. बाकी काही नाही आहे, काही मोठं केलेलं नाही आहे. दिदीनी पण थोडासा किराणा सामान आणला होता त्या मुलांसाठी, कारण त्यांना बाहेरचं फूड अलाउड नाही आहे. तिथं जे बनेल तेच त्यांना देतात. त्यामुळं किराणा सामान आणि ते जेवणाचे जे काही चार्जेस आहेत ते आम्ही दिले. त्यामुळे तुम्हाला जरी अशी काही कल्पना सुचली, असं काही कोणासाठी करावंसं वाटलं तर जरूर करा. आपल्यामुळे एखाद्याच्या चेहऱ्यावर आनंद येणं, अन्नदान करणं हे खरंच खूप मोठं पुण्य आहे. आपल्याच बाळांना, आपल्याच मुलांना त्याचे आशीर्वाद लागतात. आणि मला मा मला माहिती आहे माझ्या अर्जुनला आणि माझ्या आयुषला यांचे आशीर्वाद आणि यांच्यामुळं त्यांच्या आयुष्यात जी स्माईल आली आहे ना ती त्यांना कायमस्वरूपी पुरणार आहे. आणि त्याच ह्याच्यावर माझं आयुष पुन्हा येणार आहे, हेल्दी आयुष्य घेऊन, दीर्घायुष्य घेऊन. आणि माझ्या अर्जुनला पण खूप चांगले आशीर्वाद लाभलेले असणार आहेत. हाच एक उद्देश होता हे करण्यामागचा. आणि हा जो काही मित्रपरिवार आहे आयुषचा, खरंच खूप ग्रेट आहे. खूप शहाणी आणि खूप गुणी मुलं आहेत माझ्या आयुषचे ही फ्रेंड्स. ही असल्यावर आमचं आयुष आमच्यासोबत असलेल्याचा भास होतो आम्हाला. मला यातून सगळ्या पालकांना हेच सांगायचं आहे की आठ दिवसाच्या वर तुमच्या बाळाचं डोकं दुखत असेल किंवा कुठल्याही शरीराचा भाग आठ दिवसाच्या जर वर दुखत असेल तर प्लीज दुर्लक्ष करू नका. आणि ज्या काही बाहेरच्या प्रिझर्वेटिव्ह गोष्टी आहेत, ज्या कलर वापरून ज्या गोष्टी, डार्क कलर वापरून ज्या गोष्टी बनवल्या जातात किंवा जे चायनीज पदार्थ आहेत ज्याच्यात अजिनोमोटो यूज होतो, या खरंच कॅन्सरला हानिकारक आहेत, त्या अवॉइड करा. आणि मला एक सांगायचं आहे अजून की ह्या गोष्टी जिथे जिथे बनतात त्या गोष्टी, त्या फॅक्टरी खरंच बॅन झाल्या पाहिजेत. कारण हसती खेळती मुलं डोळ्यांसमोरून जर अशी जायला लागली तर त्या पालकांनी काय करायचं? एवढं खचून जायला झालेलं आहे की काय कळत नाही आहे. म्हणजे असं वाटतं की हे दुःख जे बघितलं आहे ना ते कधीच कुणाच्याच वाट्याला येऊ नये, कधीच कुठल्या पालकांच्या वाट्याला हे दुःख येऊ नये, आपलं हसतं खेळतं मुलं डो मुल मूल डोळ्यासमोरून जाणं. एका बापासाठी त्याचा मुलगा म्हणजे त्याचा उजवा हात असतो, त्या बापाने त्या मुलाला गमावले. एका बहिणीसाठी तो एकुलता एक भाऊ होता, तिने त्याला गमावले. एका आईसाठी एक मूल काय असतं ना ते नाही सांगू शकत शब्दात. मित्रांसाठी आणि आम्ही जे आजूबाजूचे आहोत त्यांच्यासाठी तो काय होता हे नाही सांगू शकत. त्या आईने त्या दिवशी त्याच्यासाठी त्याचा फोटो आत हातावर कोरून घेतला, त्याचा टॅटू बनवून घेतलं की एक तिला एक तेवढंच समाधान की माझं लेकरू माझ्यासोबत आहे, हाताच्या स्वरूपात किंवा कुठल्याही स्वरूपात ते कंटिन्यू तो त्यांच्यासोबत राहील, हे त्यांच्या मागचं त्यांचं एक समाधान होतं. तो टॅटू त्यांनी त्याच्या बड्डे दिवशी बनवून घेतला. पण अशी वेळ खरंच कोणावर येऊ नये. तुम्ही तुमची काळजी घ्या, तुमच्या मुलांची काळजी घ्या, वेळोवेळी लक्ष द्या. आम्ही पण दिलं होतं, पण ते नियतीच्या म्हणतात ना मनात वेगळंच होतं आणि आमचं लेकरू देवाला खूप आवडलं होतं, त्यामुळे ते लवकर गेलं. त्यामुळं हा व्हिडिओ बनवायचा उद्देश हे एकच आहे की प्रत्येक पालकांना मला हेच सांगायचं आहे की मुलांवर लक्ष ठेवा, त्यांना तुम्ही कुठल्याही गोष्टी देताय, त्यांना काय त्रास होतोय याच्यावर लक्ष द्या. आणि परत देव देव करो आणि कधीच कोणावर अशी वेळ नको येऊ देत. बस.
हे काही फोटो आहेत आयुषच्या मागच्या बड्डेचे, दोन हजार तेवीसचा त्याचा जो बड्डे होता त्याचे हे फोटो आहेत. तर बघा किती छान आणि हेल्दी दिसतोय. ही काही लहानपणीच्या आठवणी आहेत त्याच्या. खूप गोंडस बाळ होतं आमचं. खूप एन्जॉय केलंस आयुष तू आणि खूप मस्तीखोर होता बघा, खूप मस्ती करायचा, खूप आपलंसं करायचा एखाद्याला, कधी कुणाला उलट नाही बोलला, कधी कुणाला आवाज चढवून नाही बोलला, स्वतःची चूक नसताना पण ऐकून घ्यायचा, पण कधी कुणाला उलट नाही बोलला. कदाचित म्हणूनच तो देवाला जास्त आवडायचा, एवढा गुणी होता आयुष. आमचं खूप प्रेम आहे बाळा तुझ्यावर. सगळे तुझी वाट बघतायत, तुझे मम्मी पप्पा, अनुश्री, तुझी दीदी, तुझे मावशी काका, तुझे मामा मामी, तुझ्या सगळ्या आत्या, तुझे मित्र परिवार, सगळे तुझी वाट बघतायत बाळा. लवकर तू दीर्घायू होऊन ये. खूप आठवण येते तुझी. Miss you.